2009ची विधानसभा निवडणूक होती. 2006 पासून राजकारणात सक्रिय झालेल्या गोपीचंद पडळकरांनी थेट प्रस्थापित नेत्यांच्या विरोधात विधानसभेसाठीच अर्ज दाखल केला. आटपाडी खानापुरातल्या या घडामोडीने सगळ्यांच्या भुवया यासाठी उंचावल्या होत्या की पडळकर एका साध्या धनगर कुटुंबातला तरुण कार्यकर्ता होता, कोणतीही पार्श्वभूमी नव्हती आणि आव्हान दिलं होतं तेव्हाच्या राष्ट्रवादीतले मातब्बर नेते दिवंगत अनिल बाबर यांना. आतापर्यंत ज्या धनगरांची मतं अनिल बाबर गृहीत धरून चालत होते त्यांच्यातलाच एक पोरगा येतो आणि आपल्या विरोधात उभा राहतो या कल्पनेनेही राजकीय वातावरण तापलं होतं आणि एक टफ फाईट म्हणून पाहिल्या गेलेल्या निवडणुकीत गोपीशेठने घेतलेल्या मतांचा आकडा होता 19,000. अनिल बाबर यांच्या पराभवाला कारणीभूत ठरण्यासाठी ही मतं पुरेशी होती आणि याचा परिणाम म्हणून काँग्रेसचे सदाशिवराव पाटील हे 3,000 मतांच्या फरकाने निवडून आले. पण या निकालानंतर आटपाडीत एका नव्या एपिसोडची सुरुवात झाली, ज्यानंतर गोपीशेठला कित्येक वेळा तुरुंगात जावं लागणार होतं, पोलिसांचा मारही खावा लागणार होता आणि राजकीय पक्षही बदलावे लागणार होते. 2009चा एपिसोड दिवंगत अनिल बाबर यांच्या निधनानंतर संपला असला तरी जिल्हा परिषद निवडणुकीच्या निमित्ताने दुसऱ्या पिढीतही बाबर विरुद्ध गोपीशेठ अंकांची पुन्हा आटपाडीतून सुरुवात झाली आहे आणि यावेळी पराभव जिव्हारी लागलाय तो गोपीशेठच्या. जत तालुक्यात एक हाती सत्ता मिळवलेल्या गोपीशेठसाठी आटपाडीतले पराभव का जिव्हारी लागणार आहेत? गोपीशेठला बाबर कुटुंबातल्या दुसऱ्या पिढीने कसं चॅलेंज दिलंय आणि गोपीशेठ विरुद्ध बाबर कुटुंब या वादाचा इतिहास नेमका काय आहे तेच मी या व्हिडिओत सांगणार आहे. नमस्कार, मी विशाल, तुम्ही पाहताय story.com. जिल्हा परिषद निवडणुकांचा प्रचार चालू असताना दिवंगत नेते अनिल बाबर यांचे चिरंजीव आणि खानापूर आटपाडीचे विद्यमान आमदार सुहास बाबर यांचं एक वक्तव्य होतं. मुख्यमंत्री तुमचा असला तरी मुख्यमंत्र्याला पदावर बसवण्यासाठी जे आमदार लागतात त्यात आमचे आमदार आहेत, असं वक्तव्य सुहास बाबर यांनी केलं. हे पडळकर यांच्या त्या वक्तव्याला उत्तर होतं ज्यात पडळकर म्हणाले होते की जिल्हा परिषदेच्या सगळ्या जागा आपल्या आल्या पाहिजेत, कारण मुख्यमंत्री आपले आहेत आणि विकास करायचा तर मुख्यमंत्र्यांकडून निधी आणणं गरजेचं आहे. गोपीशेठ यांनी पुन्हा सुहास बाबर यांना आपल्या रांगड्या भाषेत उत्तर दिलंच, मात्र ही एका नव्या अंकाची सुरुवात होती. सांगली जिल्ह्यातलं राजकारण फक्त गोपीशेठ विरुद्ध जयंत पाटील एवढंच नाही, तर गोपीचंद पडळकर हे मेंढपाळाच्या घरातून रस्त्यावर उतरून कधी जयंत पाटील, कधी विशाल पाटील, कधी बाबर कुटुंब, तर कधी दिवंगत RR Patil, तर कधी पवार कुटुंब या सगळ्यांना नडून विधानसभेत पोहोचले. याची सुरुवात होते 2009 पासून. mahadev जानकरांच्या संघटनेतली बुलंद तोफ असलेल्या गोपीचंद पडळकरांनी रासपच्या तिकिटावर 2009ची निवडणूक लढवली आणि ते प्रस्थापितांच्या टार्गेटवर आले. या निवडणुकीत दिवंगत अनिल बाबर यांचा पराभव झाल्यानंतर पुढच्या काळात गोपीशेठ 4 वेळा तुरुंगात जाऊन आले. अनिल बाबर हे दिवंगत माजी गृहमंत्री RR आबांचे मानलेले भाऊ होते, त्यामुळे अनिल बाबरांना दिलेलं प्रत्येक चॅलेंज हे RR आबांना दिलेलं चॅलेंज म्हणून पाहिलं जायचं.
तालुका आणि जिल्हा स्तरावरच्या राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांचे आणि पडळकरांचे जोरदार खटके उडायचे. विशेष म्हणजे पडळकरांवर तक्रार करणारही धनगर समाजातलंच कुणीतरी असायचं. पण पडळकर तुरुंगात जायचे आणि बाहेर येताना त्यांच्या स्वागतासाठी तुरुंगाच्या गेटवर हजारो धनगर बांधव उभा असायचे. कोर्टाबाहेर पडळकरांसोबत हातकडी घालून सोबत असलेले जुने सहकारी जगन्नाथ जानकर सांगतात की आम्हाला आत टाकण्यासाठी पोलीस स्टेशनच्या PSIला थेट गृह मंत्रालयातून फोन यायचा. आंदोलनं आणि लाठ्याकाठ्या खाऊनही पडळकर अनिल बाबरांच्या विरोधात पाय रोवून उभा राहिले. गोपीचंद पडळकरांचं गाव आटपाडी तालुक्यात आहे आणि अनिल बाबरांचं वर्चस्व असलेला हा मतदारसंघ आहे. 2009ला अनिल बाबरांच्या पराभवाला कारणीभूत ठरलेले पडळकर आंदोलनातल्या लाठ्याकाठ्यांनी एवढे मजबूत बनले होते की त्यांनी 2014ला पुन्हा अनिल बाबरांना आव्हान दिलं. पण यावेळी गोपीशेठला भाजपचं तिकीट मिळालं होतं. आटपाडी खानापूरच्या या निवडणुकीत अनिल बाबर विजयी झाले खरे, पण गोपीशेठने घेतलेल्या मतांचा आकडा बाबर कुटुंबाचं टेन्शन वाढवणारा होता. कारण गोपीशेठने यावेळी 44,000 मतं घेतली होती. धनगर समाज पूर्ण ताकदीने गोपीशेठच्या मागे उभा राहिला. 2019ची विधानसभा येईपर्यंत पडळकरांनी भाजप ते वंचित आणि पुन्हा वंचित ते भाजप असा प्रवास केला होता. त्यांनी थेट बारामतीत जाऊन निवडणूक लढवली ती अजितदादांच्याच विरोधात. पण त्याआधी झालेल्या सांगली लोकसभेत गोपीचंद पडळकरांनी 3.5 लाख मतं घेतली होती. गोपीचंद पडळकर जर भाजपच्या तिकिटावर असते तर सहज खासदारही होऊ शकले असते अशी परिस्थिती होती. पुढे गोपीशेठ विधान परिषदेवर गेले आणि त्यांनी आटपाडीसह जत तालुक्यात पाय रोवले. 2024ला तर जतचं तिकीट भेटलं आणि ते विधानसभेवर निवडून गेले. दरम्यानच्या काळात सांगली जिल्ह्यातल्या सर्व प्रस्थापित नेत्यांचे पडळकर हे शत्रू बनले होते आणि त्यांनी केलेली टीका कधीकधी पक्षालाही अडचणीत आणणारी ठरत होती. अनिल बाबर यांच्या निधनानंतर त्यांचे चिरंजीव सुहास बाबर 2024ला निवडून आले. सुहास बाबर हे शिवसेनेचे असले तरी त्यांच्या वडिलांचे सर्व पक्षात असलेले संबंध पाहता सर्वांनी त्यांना मदत केली आणि ते 78,000 मतांनी निवडून आले. आटपाडीत सदाशिवराव पाटील यांच्या गटाची ताकद गेल्या काही वर्षात कमी झाली आहे आणि गोपीशेठचाच गट इथे प्रमुख मानला जातो. 2 महिन्यांपूर्वी झालेल्या नगरपंचायत निवडणुकीत गोपीशेठने जत आणि आटपाडी दोन्ही तालुक्यातले नगराध्यक्ष निवडून आणले आणि इकडे आटपाडीत विद्यमान आमदाराला झटका दिला. सुहास बाबर यांनी जिल्हा परिषदेसाठी पुन्हा मोर्चेबांधणी सुरू केली. गोपीशेठवर जत तालुक्यासह आटपाडीची ही जबाबदारी होती आणि आटपाडीत तर त्यांच्या वहिनी स्वतः उमेदवार होत्या. आटपाडीतल्या एकूण 4 जागांसाठी जिल्हा परिषदेत जी लढत झाली त्यात सुहास बाबर गोपीशेठवर वरचढ ठरले आणि 4 पैकी 3 जागा जिंकल्या. ज्या 3 जागांवर गोपीशेठचे उमेदवार पडले त्यापैकी एक ठिकाणचा पराभव तर अवघ्या 300 मतांचा आहे. पराभूत 3 जागांपैकी करगणी आणि दिघंची या सर्कलमधून भाजपला विजय अपेक्षित होता, मात्र सुहास बाबर यांनी सगळी समीकरणं मोडीत काढले आणि विजय मिळवला.
पराभवानंतर पडळकरांनी जबाबदारी स्वीकारून नव्याने कामाला लागणार असल्याचं सांगितलं असलं तरी या निवडणुकीच्या निमित्ताने जो वाद सुरू झालाय तो दोन्हीही नेते इतिहास विसरलेले नसल्याची साक्ष देणार आहे. आटपाडी हे गोपीचंद पडळकरांचं होम ग्राउंड आहे आणि ही जागा युतीमध्ये शिवसेनेच्या वाट्याला जाते. युतीत राहूनही हे दोन्ही युवा नेते एकमेकांच्या विरोधात जाहीरपणे भाष्य करतायत, पण त्यामागे एका वादाचा इतिहास सुद्धा आहे. व्हिडिओ आवडला असेल तर पुढे शेअर जरूर करा, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.